आज ते जर असते तर इथे माझ्या बाजूला बसले.
श्री स्वामी समर्थ. माझा अवतार बघू नका, कारण की माझी आज एवढी तारांबळ झाली आहे की मी तुम्हाला काय सांगू. उसंत म्हणून नाही मिळाली मला. आई उद्या रिटायर होती आहे. माझी आई शाळेवर शिक्षिका आहे, उद्या रिटायर होती आहे. तर उद्या तिच्या शाळेमध्ये रितसर फंक्शन असेलच, पण आपल्याकडून एक छोटंसं तिच्यासाठी ट्रिब्यूट म्हणून छोटासा कार्यक्रम आपण करतोय इकडे. तर इथे सगळी तयारी सुरू आहे. एवढी गडबड गडबड, त्याच्यात अरूला ताप आला, त्याच्यामुळे सकाळच्या सत्रातली सगळी कामं मी आत्ता गडबडी गडबडीमध्ये पूर्ण केलेली आहेत. नाहीतर थोडा रिलॅक्स दिवस असला असता. फक्त जेव्हा आता प्रोग्राम असेल तेव्हा तो शांत असावा, चिडचिड नाही व्हावी त्याची, कारण आजारी असल्यावर लेकरांची चिडचिड अशी होते आणि त्यांना अशा वेळी आई जास्त हवी असते. आजच्या कार्यक्रमाचं अँकरिंग वगैरे सगळं मीच करणार आहे. I just wish की तो शांत बसावा किंवा त्याचा वेळ जावा, त्याला तापाने त्रास देऊ नये. औषध वगैरे सगळं दिलेलं आहे. हे हॉटेल आहे सन्मान हॉटेल, नवीनच बिल्डिंग आहे आणि हा हॉल पण खूप छान आहे, सगळं नवीन नवीन आहे, त्याच्यामुळे एकदम फ्रेश वाईब आहे. अरूच्या पहिल्या आणि दुसऱ्या बड्डेचं डेकोरेशन ज्यांनी केलं होतं त्यांच्याचकडनं मी इथे करून घेते आहे. ते आता बॅनर वगैरे सेटअप करतायत, इकडे बलून्स फुगवलेले आहेत आणि इकडे आमचा मित्र आलेला आहे संकल्प. अतिशय धन्यवाद व्यक्त करते त्याचे. संकल्पाला आग्रहाचं निमंत्रण ह्यासाठी होतं कारण की तो माझ्या आईचा विद्यार्थी आहे. इयत्ता पहिली ते चौथी तो आईकडे शिकलेला आहे आणि ना दर गुरुपौर्णिमेला मेसेज तर असतोच, पण त्यांचा ग्रुप आहे ना तो हमखास आईला भेटायला येतो खूप प्रयत्न करून. तर असा संकल्प आईचा विद्यार्थी म्हणून त्याला मी पहिले फोन केला होता की ॲज अ स्टुडंट तिचा, तर तू तर हमखास येच. प्लस तो एडिटर आहे, थोडंसं आज ना प्रोजेक्टरचं काम आहे, तर मी म्हटलं बाबा मला तुझ्याशिवाय दुसरा कोणी याच्यामध्ये बेटर माणूस माहिती नाही, तर तू प्लीज मला मदत कर. आणि तो आलेला आहे. Thank you so much. गार्गीला आणि संकल्पाला मुलगी झालेली आहे, गोड बाळ, तिचं नाव ठेवलेलं आहे युगा. तर त्याच्यातून वेळात वेळ काढून तू आलास, मंडळ आभारी आहे. Thank you so much. तर थोडंसं हां,
मॅडम, आमच्या मॅडमसाठी येणार आहोत आम्ही <laughs> आणि ऑफकोर्स तुझ्यासाठी पण.
thank you, thank you. तर थोडंसं ना गेम्स वगैरे डोक्यात आहेत किंवा जो व्हिडिओ वगैरे प्ले होईल ना त्याचं जरा पहिले मी बोलून घेते. जस्ट आलोय मी, पहिले आल्या आल्या ब्लॉग सुरू केला कारण दिवसभर मला अजिबात शूट करायला जमलं नाही. मी फक्त तयारी करत होते, मी फक्त धावपळ करत होते आणि त्यात अरू त्याला ताप आलाय.
हो हो.
हां, तर काय विचारू नको काय झालंय ते आज दिवसभर.
मग आता
आता बघूया, आता तरी ठीक आहे, तो ओसरलाय ताप, पण उतरतोय चढतोय उतरतोय चढतोय.
गुड गुड. हां, ते सध्या सध्या वातावरणाचं पण हे.
सो बघू आता. त्याने चिडचिड नाही केली पाहिजे कारण मला इथेच उभं राहणार आहे आणि तो कुठे असेल.
हां, बरोबर, बघूया.
ठीक आहे, बघूया. हे एक बॅनर तयार करून घेतलंय ज्याच्यामध्ये फोटोज आहेत. तर हे आईच्या स्टाफचा फोटो आहे जो त्यांनी प्रत्येक स्नेहसंमेलनाला काढलेला आहे. की ही मम्मी आहे इथे, ही इकडे मम्मी आहे ब्लू साडीमध्ये, ही इथे आहे, ही आई आहे, ही मी आहे, इथे आहे आई, इथे आहे, असं त्यांचे ना ही आई.
असे त्यांचे फोटोज मला सापडले तर ते मी इथे असे प्रिंट करून घेतलेले आहेत. आणि हॅपी Retirement नरेन काका आहे, ते अतिशय उत्कृष्ट रांगोळी काढतात. ताईच्या डोहाळे जेवणाला मी त्यांनी काढलेली रांगोळी पाहिली होती, त्याच्यानंतर त्यांचा रेफरन्स मी आणखी एकाकडे दिला होता आणि आता आपण आपल्या कार्यक्रमासाठी त्यांना बोलवून घेतलेला आहे रांगोळी काढण्यासाठी. सुंदर रांगोळी काढतात. तर हे जे मशाल आणि हे चिन्ह जे मामा काढतायत ना, ते ॲक्च्युली आईची शाळेची जी इमारत आहे त्याच्या प्रवेशद्वारावर त्या कमानीवरची जी चित्र आहेत, मागे एकदा मी गेले होते आईच्या शाळेमध्ये तिला भेटायला, तेव्हा मी ती चित्रांचे फोटो काढून ठेवले होते. का तर असं आपण कधी फंक्शन ठेवलं तिच्या रिटायरमेंटचं तर तेव्हा रांगोळी किंवा तत्सम काहीतरी करण्यासाठी कदाचित वापरली जाऊ शकतात. शक्य तेवढ्या फुलांच्या पाकळ्या काढून घेते. What I do with those I don't know, पण मी घेऊन आले. मामांनी केवढ्या अवकाशात केवढी भारी रांगोळी काढली. सुलेखन एक नंबर. सगळे शिक्षक लोक तारीफ करतील का कोणी रांगोळी काढल्या म्हणून, एवढं सुंदर हस्ताक्षर आहे. फॅशनला आलेले मी, मला साडी, मेकअप, हेअरस्टाईल सगळं करायचं होतं पण वेळ नाही आहे. त्यातल्या त्यात आईचे 2 फोन येऊन गेले, अरू रडतं अरू रडतं, मला एक मिनिट चैन नाही. मी तिला एवढी घाई करायला लावली आहे मेकअपसाठी, पण तरी तिने छान केलेलं आहे. हेअरस्टाईल तर मी काय केलीच नाही आणि मी केस विंचरलेत पण नाही, कारण गाडीवर आता खराबच होणार आहे. साडी नेसले आणि चलो भागो अभी. काहीसा असा सजवला होता हॉल. सगळ्या लाईट्स लागल्यावर मस्त celebration party kind of feel आलेला. अलिबाग रेवदंडा बायपास रोडवर आहे हॉटेल सन्मान. 1981 साली स्थापन झालेलं व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारच्या चवींसाठी ग्राहकांच्या पसंतीस उतरलेलं गोमांतक इंडियन चायनीज तंदूर कॅटेगरीमध्ये खूप सारे फूड ऑप्शन्स प्रोव्हाइड करणारं, मोठी पार्किंग स्पेस प्रोव्हाइड करणारं सन्मान हॉटेल. माझ्यापेक्षा गुगलवर तुमचा भरोसा जास्त असेल तर रेटिंग्स पण पाहून घ्या. भरपूर मोठा डायनिंग एरिया आहे, तरीही लोकप्रियतेमुळे गर्दीमुळे कधी वाट पाहायला लागली तर वेटिंग एरियामध्ये कंटाळा नाही येणार. आईस्क्रीम्स आणि मॉकटेल्स एन्जॉय करत तुम्ही तुमच्या Queries रिसेप्शनिस्टकडून सॉल्व्ह करून घेऊ शकता. लिफ्टने वर आल्यावर आहे बँकेट हॉल आणि एक्झिक्युटिव्ह रूम्स. तुम्ही अलिबागमधले असाल वा अलिबागला येणारे असाल, सन्मान हॉटेल तुमच्या पसंतीस उतरेल एवढं नक्की. तिने आतापर्यंत खूप खस्ता खाल्ल्यात आणि खूप कष्ट पण केलेत. मला असं वाटतं की ती अजून खूप जास्त सुख डिझर्व करते, म्हणून छोटासा माझ्याकडून आपल्याकडून प्रयत्न तिच्या आयुष्यामध्ये थोडेसे आनंदाचे क्षण देण्याचा, आणि तुम्ही सगळेजण त्यासाठी आवर्जून आलात म्हणून मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. खूप ऋणी आहे. आपण कार्यक्रम सुरू करतोय. माझं लेकरू आज नेमकं जरासं तापाने फणफणलंय.
हा एक बटरफ्लाय बॉक्स आईसाठी रेडी केला होता. त्याच्यामध्ये थोडं सरप्राईज होतं. तिचे जुने फोटोज होते तिच्या स्टाफसोबतचे वगैरे, जे समोर प्रोजेक्टरवर सुद्धा एक PPT बनवून मी सगळ्यांनाच दाखवले, शेअर केले. तिच्या नकळत तिच्या मोबाईलमधले जेवढे फोटोज मला सापडले ते मी माझ्या फोनमध्ये खूप आधी घेऊन ठेवले होते आणि असेच काही प्रिंटेड जे फोटो होते ते तिच्या नकळत अल्बममधून काढून मी माझ्याकडे ठेवून घेतले होते. ते स्कॅन करून त्याच्यापासून PPT बनवला. आणि या PPTला ॲक्च्युली गाणं प्ले करायचं होतं तिच्या एंट्रीला सुद्धा. ते गाणं होतं मिले हम छलक उठा खुशी का खुमार क्या कहना ते वालं, पण ते ना ॲक्च्युली प्लेच नाही झाला ऐन टायमाला. सो संकल्पाने एक छान सुदिंग बॅकग्राऊंड म्युझिक लावून दिलं होतं त्यावेळेला. ठीक आहे, बडे बडे प्रोग्राम्स में ऐसी छोटी छोटी बातें तो होती ही रहती है. प्लीज तुम्ही काय करा, तुमचं नाव त्या कागदावर लिहा आणि त्याची एक चिठ्ठी बनवा. ती चिठ्ठी आपण नंतर कलेक्ट करू. आईची मी ओढाताण पाहिली आहे, तिची जिद्द पाहिली आहे, तिचे कष्ट पाहिले, तिचं सामंजस्य पाहिलंय आणि समाधान पण पाहिलेलं आहे. पप्पा आमचे हॉस्पिटलमध्ये असताना दिवस रात्र आईला हिंमत दाखवताना पाहिलंय. तेव्हा नजरेसमोर होते तिच्या, तेव्हा ती वेळोवेळी माझ्यावर डाफरली असेल, पण मी जेव्हा नजरेआड गेले, पुण्याला गेले, तेव्हा तिची उफाळून आलेली ममता पण मी बघितलेली आहे. नोकरी सांभाळून घरची कामं करताना तिला मी पाहिलंय. माझ्या आणि पप्पांची काही मदत नसायची आणि आम्ही वरून ऑर्डरी सोडायचो, तेव्हा तिची थोडीशी चिडचिड व्हायची. असं वाटायचं की अरे ही का चिडते आपल्यावर. पण आज जेव्हा माझं लेकरू मी काम करत असताना लुडबुड लुडबुड करतं तेव्हा मला बरोबर आई आठवते. मी आई झाल्यानंतर मला माझी आई जास्त कळली आहे. आई जेवढं डिझर्व करते तेवढे रिटर्न्स मी तिला आजपर्यंत नाही देऊ शकले. पण देवाकडे मागणं की आईला उदंड निरोगी आयुष्य लाभू दे, तिच्या लेकीच्या प्रामाणिक प्रयत्नांना यश मिळू दे आणि त्याचं समाधान तिच्या चेहऱ्यावर पाहण्याची संधी मला मिळू दे. Mummy, I love you. तू आतापर्यंत मला खूप सपोर्ट केलायस, करतेस आणि करशील. I love you for that. Thank you, thank you. थोडंसं मी आईला विनंती करेन की एक दोन शब्द तिने.
आज माझ्या लेकीने आणि माझ्या जावयाने सरप्राईज माझ्यासाठी प्लॅन केलंय. Thank you बाळांनो, मी रुही तुमची पण आहे आणि तुम्ही सगळे माझा शिक्षक वृंद, माझ्या मैत्रिणी आणि माझं कुटुंब, माझा परिवार आज इथे आमंत्रणाला मान देऊन उपस्थित राहिला. सगळ्यांचे प्रथम धन्यवाद मानते. 37 वर्ष ही सेवा पूर्ण झाली. लहान लहान बालकांचा हात हातात धरून त्यांच्या पाठीवर अक्षर खेळवण्याचं जे समाधान ते मी या 37 वर्षामध्ये उपभोगलं. माझे वडील सुद्धा शिक्षकच, त्यामुळे अगदी लहानपणापासून शिक्षणाचे संस्कार माझ्यावर झाले होते. पण D.Ed वगैरे होईल असं काही वाटलं नव्हतं त्यावेळेला. 12वी झाले आणि बाबा म्हणाले शिक, तुला शिकायचंय पुढे तर, म्हणून मी JSN कॉलेजला ऍडमिशन पण घेतलं. पण तिथे मला एक माझी जुनी मैत्रीण भेटली, ती D.Ed form भरायला चालली होती. कुठेतरी बालपणापासून केलेले ते संस्कार माझ्या मनावर बिंबले होते. सहज उत्सुकता म्हणून मी तिला म्हटलं चल मी पण घेते आणि फॉर्म भरून टाकते. तिच्यासोबत मी डीएडचा फॉर्म भरला, सिलेक्शन झालं. आता प्रश्न आला ऍडमिशन घ्यायला जायला पाहिजे. घाबरत घाबरत बाबाच्या कानावर गोष्ट घातली की मला डीएडला जायचं आहे. त्यांचा खूप विरोध होता, पण सगळ्यात लाडकी होते सगळ्यांची आणि हट्टी खूप. माझ्या हट्टाला ते बळी पडले. शेवटी आम्ही सासवण्याच्या डीएड कॉलेजला ऍडमिशन घेतलं आणि माझं डीएडचं प्रशिक्षण सुरू झालं. 2 वर्ष डीएड झाल्यानंतर 1988 ला बाहेर पडले. आता प्रश्न आला सर्व्हिसचा, नोकरी तर करायची आहे. कबल नाईक म्हणून माझ्या आईचे भाऊ आहे, नाईकांना म्हणून बोलतात त्यांना. आईने त्यांच्या पुढे शब्द टाकला की आता तिचं डीएड पूर्ण झाले, तू बघ काय करायचं ते. नाईकांनी तिचा शब्द पाळला आणि 2-3 महिन्यांनी हातामध्ये ऑर्डर घेऊन एक दिवस संध्याकाळी ते आले. मी घरातच होते. आल्या आल्या मला बोलले, चल चल आवर, तुला अलिबागच्या शाळेत हजर व्हायचं आहे. आनंदाने तयार झाले. पण माझ्यापेक्षा जास्त आनंद माझ्या बाबांना झाला, माझ्या परिवाराला झाला. नोकरीचा पहिला दिवस उजाडला. दबकत दबकत शाळेच्या गेटमधून प्रवेश केला. त्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री गरा पाटील सर आणि त्यांचा पूर्ण स्टाफ अगदी हसत मुखाने माझ्या स्वागताला उभे होते. त्यांचे ते प्रसन्न चेहरे बघून माझ्या मनाची थोडीफार कुठे भीती होती, ती भीती कुठच्या कुठे पळून गेली. सगळ्यांची ओळख झाली, वर्गावर हजर झाली. अशा प्रकारे माझ्या शाळेचा पहिला दिवस साजरा झाला. त्यावेळच्या त्या शाळेत असलेला स्टाफ म्हणजे माझ्या सुभद्रा पाटील बाई, हळवणेकर बाई, जयगडकर बाई, MS Patil sir, JD Patil sir, Dhatapkar sir, Rathod sir, Palkar बाई आणि आमचे वाडेकर काका. जवळजवळ 13 वर्ष आम्ही एकत्र काम केलं. आणि एक दिवस रोह्याला हजर व्हा अशी ऑर्डर आली. 1 वर्ष मी रोह्याला काढलं, 3 वर्ष रेवदंड्याला राहिले. आणि एक दिवस मला वाटतं डिसेंबरचा महिना होता, सामने चालू होते, गॅदरिंगचं वारं होतं सगळीकडे. मी माझ्या मुलांचे सामने घेत होते रेवदंड्याला आणि सरांचा फोन वाजला. गरा पाटील सरांचं नाव होतं फोनवर. मी उचलला. सर म्हणाले, बाई येताय ना अलिबागला? मी बोलले, सर का हो माझ्या जखमेवर मीठ चोळताय? सर हसायला लागले आणि म्हणाले, बाई तुमची ऑर्डर माझ्या हातात आहे, तुम्हाला उद्या हजर व्हायचं आहे. त्यांचे ते शब्द माझ्या कानाला इतके गोड वाजले की एखादा चातक पक्षी कसा पावसाचा एखादा थेंब जरी मिळाला तरी खुश होतो, तशी खुश मी झाले आणि शाळेत हजर झाले. 2005 नंतर आज 2025 माझ्या Retirement चा दिवस. 37 वर्ष सेवा झाली. आजच्या या प्रसंगी माझ्या लेकरांनी जे मला सरप्राईज दिले त्यामध्ये एक उणीव मला सारखी भासते आमच्या सरांची. आज ते जर असते तरी ते माझ्या बाजूला बसले. पण मी तिला मानून होतं की बा माझे प्रयत्न कुठेतरी कमी पडले. पण या सगळ्या आजारपणात माझ्या कुटुंबाने, माझ्या पाटील परिवाराने मला जी काही साथ दिली, माझ्या लेकीला सांभाळलं, त्यामुळे मी त्या सगळ्यांची आज जाहीरपणे आभार मानते. ऋणी आहे मी त्यांची. त्याचबरोबर माझे हे शिक्षक ज्यांच्या मदतीशिवाय ही 37 वर्ष काढणं सोपं नव्हतं माझ्यासाठी. अनेक प्रसंगांना तोंड दिलं आणि इथपर्यंत आले. माझे विद्यार्थी, लाख मोलाचे विद्यार्थी मला मिळाले आणि आजही आहेत. कुठेही भेटले तरी मानाने आदराने हाक मारतात. मला दुसरं काही नको. 37 वर्ष नोकरी केल्याचं सार्थक मला त्या विद्यार्थ्यांकडे बघून मिळतं आणि समाधानी आहे. मनाला एकच खंत आहे की हे सगळं बघायला सर हवे होते, पण ते जिथे कुठे असतील तिथून ते आम्हाला बघत असतील. तुम्ही आज इथे हजर राहिलात, माझे दोन शब्द ऐकले, मला समाधान वाटते. पण ही नोकरी आहे, ती कधीतरी संपणारच होती. पण आपल्यामधली जी मैत्री आहे, जे मैत्रीपूर्वक संबंध आहे, ते मात्र कधी संपता कामा नये, अशी मी तुम्हाला ग्वाही देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
आई जेव्हा पहिल्यांदा शाळेवर रुजू झालेली तेव्हा असणारे शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री गरा पाटील सर, माझे मोठे बंधू आणि मुंबईमधील नावाजलेल्या शाळेचे रिटायर्ड प्रिन्सिपल आणि आत्ताचे यशस्वी कॉन्ट्रॅक्टर श्री संतोष पाटील, आईला वेळोवेळी मदत करणारे आईचे आधीचे सहकर्मचारी आणि आत्ता रिटायर्ड श्री JD. Patil sir, आत्ता आई रिटायर्ड होताना असणाऱ्या शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ कर्वे मॅडम, आईची जुनी मैत्रीण आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राध्यापिका सौ ममता नाईक मॅडम, आईचा माजी विद्यार्थी आणि आजच्या कार्यक्रमासाठी माईक प्रोजेक्टर सेटिंग्स बाबतीत ज्याचं मोलाचं सहकार्य मिळालं असा माझा मित्र श्री संकल्प केळकर, आईची मैत्रीण, आईच्या लाडक्या विद्यार्थ्याची साहिलची आई आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राध्यापिका सौ राजश्री म्हात्रे मॅडम, माझ्या मोठ्या ताई आणि इंग्रजी माध्यम शाळेवर शिक्षिकेची भूमिका बजावलेल्या सौ मीनल माळी मॅडम, आईच्या सुखदुःखात तिला जपणाऱ्या तिच्या हितचिंतक, तिच्यापेक्षा लहान तरी मैत्रीण असलेल्या तिच्या सहकर्मचारी सौ सरिता बेलोस्कर मॅडम, आईचा माजी विद्यार्थी पण तिच्याशी अगदी मुलासारखं नातं जपलेला आईचा लाडका लेक आर्किटेक्ट श्री साहिल म्हात्रे, माझे मोठे बंधू, स्वतःच्या जीवन प्रवासात चांगल्या मार्गाने सतत प्रगतिशील असणारे, आध्यात्मिक क्षेत्रात मोलाचं कार्य करणारे श्री सचिन पाटील आणि आमच्या प्राची वहिनी, या सर्वांनी आईविषयी खूप सुंदर शब्दात सुंदर भावना व्यक्त केल्या. प्रत्येकाने डोळ्यात अश्रू आणले. तुमच्या या भावनिक शब्दांसाठी आम्ही सदैव ऋणी असू. या एका यूट्यूब व्हिडिओमध्ये सर्वांचे हितगुज मांडणे शक्य नाही, पण तुमचे लाख मोलाचे शब्द व्हिडिओच्या माध्यमातून सदैव आमच्या संग्रही राहणार आहेत आणि मनाला सुखावून जाणार आहेत. विनंतीला मान देऊन तुम्ही उपस्थित राहिलात, आईविषयी तुमचं मन मोकळं करून तिच्या खास क्षणांना अविस्मरणीय बनवलं, त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांची अतिशय मनापासून सदैव ऋणी राहीन. त्या मॅम सुद्धा रिटायर होणार आहेत, आई आणि त्या सेम डेला.
असा भाऊक एंड नको व्हायला म्हणून जास्त वेळ नाही घेणार, पण माझी मेहनत आहे, मी गेम प्लॅन केलाय. छोटासा एक 10 मिनिटासाठी खेळूया. समोर तुम्हाला स्क्रीनवर इकडे म्हण दिसेल, मराठी म्हण आहे. प्रत्येक शब्दामधलं एक अक्षर दिसतंय, एक अक्षर लपलंय. ज्याचं नाव येईल त्यांनी उभं राहायचं आहे. मला माहिती आहे कोणी खेळणार बोलल्यावर कोणी उभं राहिलं नसतं, म्हणून ह्या चिठ्ठ्यांचा हे. तर चिठ्ठी येईल त्यांनी सगळ्यांनी गप गुमान उभं राहायचं आहे आणि ती म्हण ओळखण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला 5-7 सेकंद मिळतील. फॉर एक्झाम्पल, इथे समोर दिसतंय ही मराठी म्हण आहे. अतिथी माझी सोपं सोपं आहे, तुमच्या डोक्याला जास्त त्रास नाही, आपल्याला लवकर आटपायचं आहे. तर अशाच पुढे पुढे म्हण असतील. ठीक आहे, साची बाबू एक चिठ्ठी उचल. ओके, आय्या आई यांच्या 2 3 7 8. हा बरोबर बोलल्या, बोला ना.
उगवते, पेरिले तसे उगवते.
येस येस, बरोबर आहे. चॉकलेट हाताळायचं मला ड्रायफ्रूट मध्ये. हा okay, next next. Rajshri Mhatre ma'am. 5 6 9 10. कोणाला कळतंय? येस, कोण आहे? येस, बरोबर आहे. लहान तोंडी मोठा घास. पटकन लक्षात येत नाही, कोणतरी सांगणार. हा, लहान तोंडी मोठा घास. 1 2 3 9 10. कोणाच्या लक्षात आली आहे? नाही, मी सांगू? डोंगर पोखरून उंदीर काढणे. 6 7 8. हिंट देऊ? प्राण्याचं नाव आहे त्याच्यात. वाळवंटात सापडतो प्राणी. ही कुठली म्हण आहे बघा. 2 3 8 9 10. कोणाला कळलंय? हिंट काय सारखी परत परत. जाम पैशाची गोष्ट आहे. पैसा पैशाचा काहीतरी आहे संबंध. शब्द पैशाचा आहे. हा, झाकली मूठ 1.25 लाखाची. 1 2 3 4 5 6 7.
स्त्रियांचं.
पुढची ओके, 1 2 3 9 10. नाही, कोण आहे? कोणाला कोणी ओळखलंय? अंक याच्यात अंक. दुष्काळात 13वा महिना. तुझ्या आईकडे होती पहिली ते चौथीला. आई तसं नाही, ह्या गोष्टींना मना करते हा, तिला हे असलं आवडत नाही, पण असू दे, ती आजची क्वीन आहे, त्याच्यामुळे आई तू प्लीज ऍक्सेप्ट कर, काय बोलू नकोस. तर हे क्वीन वाला आहे ना, ते तिला वेअर कर आणि टियारा स्वतःसाठी. आईचे कोण कोण विद्यार्थी आहेत या पुढे? ए ताई, सेवानिवृत्तीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy retirement. Thank you, thank you so much. जेवणाचा हे पण लागलेला आहे, तर आपण.